कर्जत तालुक्यातील रवळगाव या ठिकाणी चिंतामणी महादेव मंदिर यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. कर्जत तालुक्यातील रवळगाव येथे श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी दरवर्षीप्रमाणे यंदाही चिंतामणी महादेव यात्रेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी व शिवलीलामृत पारायण सोहळ्याचं आयोजन येथील यात्रा कमिटी, स्थानिक पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं होतं. सप्ताह कालखंडात काकडा, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन पारायण, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन आणि हरिजागर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याची सांगता तिसऱ्या सोमवारी काल्याच्या कीर्तनानं करण्यात आली. यावेळी गायनाचार्य हरिभक्त परायण सुनील पवार महाराज संगमनेरकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाले. यांचं काल्याचं कीर्तन झालं. यावेळी आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी परिसरातील हजारो भाविक भक्तांनी हजेरी लावली होती. कार्यक्रमाला माजी मंत्री तथा आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी आवर्जून उपस्थिती दाखवत चिंतामणी महादेव मंदिरात त्यांनी दर्शन घेतलं असता शिंदे यांच्याकडे येथील ग्रामस्थांनी चिंतामणी महादेव मंदिराला क वर्गाचा दर्जा मिळावा अशी मागणी केली. तर यावेळी चिंतामणी महादेव मंदिर रस्त्यासाठी आमदार राम शिंदे यांच्या प्रयत्नातून निधी प्राप्त झाल्याने आमदार शिंदे यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य परमवीर पांडुळे, संपत दावडकर, सरपंच तात्यासाहेब खेडकर, हरिभक्त परायण मनोहर तात्या रासकर महाराज, पोलीस पाटील सुनील खेडकर, उपसरपंच ज्ञानदेव खेडकर, देवस्थानचे पुजारी गुरुलिंग सुभाष अण्णा खेडकर, राजाराम रासकर, लालासाहेब खेडकर, मल्हारी म्हस्के, मोहन खेडकर, सोमनाथ मेटे महाराज, बापू वायाळ, दादा सूर्यवंशी, आप्पा शेळके, राजेंद्र रासकर, रमेश खेडकर, विभीषण खेडकर, गोकुळ रासकर, सूर्यभान वायाळ, कुंडलिक खेडकर, छगन खेडकर, कैलास शेळके, मधुकर खेडकर, बापू सूर्यवंशी, विशाल गोरे, जावेद शेख, विजय खेडकर, खंडू कांबळे, सूरज खेडकर, अंकुश रासकर, किरण वरवट तसेच गावातील तरुण मंडळ, सर्व पदाधिकारी आणि पंचक्रोशीतील भाविक भक्त, ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी माजी मंत्री आमदार राम शिंदे, हरिभक्त परायण सुनील महाराज पवार, हरिभक्त परायण मनोहर रासकर, सुनील खेडकर आदींनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
श्री क्षेत्र रवळगाव चिंतामणी महादेव मंदिराच्या इथे रवळगाव आणि पंचक्रोशीतील संपूर्ण भाविक भक्ताच्या माध्यमातून अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन आणि नियोजन केलं जातं. आज तिसरा सोमवार आहे. काल्याचं कीर्तन आहे. सुनील महाराज संगमनेरकर यांचं काल्याचं कीर्तन आहे. या चिंतामणीच्या मंदिराच्या परिसरामध्ये 15 वर्षापूर्वी या ठिकाणी यायला रस्ता नव्हता, या ठिकाणी कुठलीही सुखसुविधा नव्हती. निश्चित स्वरूपामध्ये चिंतामणीने मला त्यांच्याप्रती माझी निष्ठा आणि श्रद्धा असल्या कारणानं, भक्ती असल्या कारणानं मला शक्ती दिली, आशीर्वाद दिले, जनतेने सहकार्य आणि मदत केलं. त्या माध्यमातून या संपूर्ण परिसराचा विकास करू शकलो. आज आपण पाहतोय की हा रवळगावपासून चिंतामणीला येणारा 1.25 कोटी रुपयाचा रस्ता आपण मंजूर केला आहे. आता त्याची कामाला सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या 2-4 महिन्यामध्ये तो पूर्ण देखील होईल. एकूणच रवळगावच्या संपूर्ण गावामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून बांधारे असतील, सभामंडप असतील, रस्ते असतील, वैयक्तिक स्वरूपाच्या योजना असतील, अशा सर्व देण्याचं काम केलं आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये हा चिंतामणी आपल्या नवसाला पावतो ही माझी भावना आहे. मी 15 वर्षापूर्वी आमदार होण्याच्या पूर्वी चिंतामणीला आलो होतो, त्यामुळे दरवर्षी सालाबादप्रमाणे तिसऱ्या सोमवारी मी चिंतामणीला येतो.
या ठिकाणी असर केलेला आहे. आतापर्यंत जेवढी आम्ही गावं पाहिली त्यामध्ये गावाचं असर कौतुक करण्यासारखं आहे आणि अगदी उच्च पद्धतीचा असणारा विचारसरणी, अगदी परमार्थिक उच्च पद्धतीचा या गावचा आणि आनंद वाटला. पंढरीसारखं वातावरण इथं असणार आहे. आमचे सर्व गुणीजन मंडळी, 7 दिवस राहणारे गुणीजन मंडळी यांनी पण असं सुंदर वातावरण या ठिकाणी तयार केलं आणि इथं आल्यानंतर चिंतामणी देवाचं दर्शन घडलं. आमची सुद्धा चिंताचं हरणच झालं.
आलेल्या रवळगाव नगरीमध्ये पंचक्रोशीतून आलेल्या सर्व वारकरी भाविकांचं श्री क्षेत्र देवस्थानच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो. आणि आलेल्या सर्व या ठिकाणी मी सांगत असताना ज्यांची कीर्तन सेवा झाली अशी परमार्थ प्रेमी नगर जिल्ह्याचं भूषण हरिभक्त परायण गायनाचार्य सुनील महाराज पवार यांचं उत्कृष्ट कीर्तन झाल्याबद्दल गावाच्या वतीने ऋण व्यक्त करतो. आणि तसं सांगायचं जर झालं तर आमच्या गावचे विद्यमान पोलीस पाटील सुनील पाटील खेडकर यांनी सांगितले की या ठिकाणी गावच्या सप्ताह मध्यंतरीच्या काळामध्ये होता, परंतु सर्वांना एकत्रित घेऊन राजकारणाचे जोडे गावाच्या बाहेर ठेवून सर्व मंडळी एकत्रित येतात. राजकीय पक्षांच्या कुठल्याही नेत्याचा निधी या ठिकाणी अत्यंत गोड बोलून त्या पद्धतीने आणण्याचं काम संपूर्ण ग्रामस्थ मंडळी करतात. या ठिकाणी राजकीय पुढाऱ्यांना कुठल्याही प्रकारचं असं वेगळं स्थान न देता चिंतामणीच्या दारामधून सर्वांचा मान सन्मान केला जातो आणि त्यांच्याकडून घेत असताना गावाची नम्रता लीनता त्यांच्या पुढे व्यक्त करून जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम संपूर्ण ग्रामस्थ मंडळ त्या ठिकाणी असणारे कार्यकर्ते मंडळी घेतात. त्यामुळं आता सुद्धा महाप्रसाद सर्वांच्या वतीने आहे.
नित्य आणि पुनश्च जैसे पूर्वी होता तैसा परत चालू करण्याचं काम आमच्या सर्व ग्रामस्थ, या पंचक्रोशीतील सगळे भाविक भक्त यांनी परत एकदा पुन्हा या सप्त्याला पहिल्यासारखाच रंग आणला आणि ही परंपरा अनेक वर्षापासून चालू आहे. या नित्यनियमाने या ठिकाणी 7 दिवस अन्नदानाचा कार्यक्रम प्रत्येक ग्रुप वाईज असतो.
आणि काल्याचा शेवटचा दिवस हा मंदिरावरती सर्व ग्रामस्थ, या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त सर्व मिळून अगदी आनंद आणि उत्साहात साजरे करतात.
डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं हे चिंतामणी मंदिराचं देवस्थान जागृत देवस्थान आहे. हे पुरातन काळातलं मंदिर आहे. या ठिकाणी वर्षानुवर्षापासून हा त्या ठिकाणी सप्ताह आयोजित केला जातो. तर त्या ठिकाणी अनेक पंचक्रोशीतील तालुक्यामधून अनेक लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तर हा जागृत देवस्थान असल्याने सर्वांनी नक्की चिंतामणी आपल्या सर्वांना आशीर्वाद देईल. चिंतामणीच्या दरबारामध्ये सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व भाविकांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नय्यूम पठाण, news today 24, कर्जत, ahmednagar.